आमोदा या गावातून एक 34 वर्षीय विवाहिता दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही विवाहिता कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 13 जानेवारी सोमवार रोजी दुपारी 1 वाजून 47 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. आमोदा या गावात निकिता पाटील वय 34 वर्ष ही विवाहिता आपल्या घरी होती. दरम्यान 11 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास ती आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही विवाहिता कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार प्रभाकर चौधरी करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.